नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले सकाळचे 10. तर वातावरण काही असं आहे. आज जरा आभाळ आले, ढग पण गोळा होऊन येतात मध्ये मध्ये. कपडे वगैरे झाले धुवून आणि आज ब्लँकेट पण धुतले मी एक तर छोटंसं. म्हटलं आता गोधड्या धुवायला काढावं, पण नको वाटतंय आता. तर तेवढ्यात त्यांना पहा, आमच्या इथे सायकलीवरती ना हे भैया येतात खारी वगैरे घेऊन गावात. मी रोज रोज नाही घेत, पण त्यांच्याकडचे हे केक आहेत ना, ते खूप छान लागतात. आता 2-3 महिन्यानंतर आम्ही आज घेतले असतील. तर मुलांना पण फार आवडतात, मला पण आवडतात जास्त. एकदम म्हणजे ताजे असतात आणि छान लागतात, सॉफ्ट एकदम मस्त बेक केलेले राहतात ते आणि एकदम छान, म्हणजे छान येत. असे पहिले कप केक यायचे ना, आता ते नाही आहेत, त्यापेक्षा उलटं हे छान लागतात. म्हणजे त्यापेक्षा एकदम असे मऊ सॉफ्ट राहतात आणि खायला पण एकदम छान लागतात. असं ना खोबऱ्याचं किस असतो त्याच्या साईडनी आणि असं जेलीसारखं असते लाल छान. पहा, तर मी मुलांना दिले बाहेर खायला, त्यांचं लगेच दे आम्हाला, दे आम्हाला. छकुली पण होती, तिला पण दिलं, तिला पण आवडलं. मग नंतर रुद्रांशला मी शाळेत सोडायला गेले, मग शाळेतून त्याला सोडून आले. तर पहा, सईचं चाललं होतं खेळायचं बॅट बॉल बॅट बॉल. मला म्हणत होती माझ्याबरोबर तू बॅट बॉल खेळ. तर मग तिच्याबरोबर पण खेळत होते. नंतर मग ती एकटीच खेळायला लागली. तर कधी कधी खेळती चांगली, कधी कधी तिच्या मूडवर, नाहीतर सारखं उचलूनच घे. आत्तासुद्धा आहे माझ्या शेजारी, मध्ये मध्ये तुम्हाला तिचा आवाज येत असेल. तिला तरी म्हटले मी शांत बस. पहा बोलती, बोलायचं नाही. व्हॉइस रेकॉर्ड देते कारण आहे ना, घराचं काम चालू आहे ना शेजारी, तर असा ग्रिलचा वगैरे आवाज येत असतो ना, त्यामुळं मग म्हटलं कसं नको लई तुम्हाला, तर मग म्हणून मी आता संध्याकाळी व्हॉइस रेकॉर्ड देते व्हिडिओला. तर आता मी तुम्हाला दाखवते काय करते. तर भांडी राहिली होती माझी सकाळी रुद्रांशला सोडून आल्यावरती माझं काय रुटीन असतं ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर स्वयंपाक वगैरे झालेला होता, कपडे झालती, भांडी राहिली होती. तर सईला एका साईडला मी बसवलेलं आणि किचनवरती भांडी घासत होते, कारण तिच्या मानाला काहीतरी एक मुंगी चावली होती. मी त्याच्या पावडर लावली होती, पण तिचं सारखंच आई आई दुखतंय दुखतंय असं चाललं होतं. त्यामुळे तसं तिच्यासोबत कसं तरी बोलत बोलत, हो हो बाऊ झालता बाऊ झालता बरं का हो सईला.
तर तिच्यासोबत बोलत बोलत मी कसं तरी भांडी घासून घेतली. मी जरा स्पीड वाढवले व्हिडिओचं, नाही तर म्हणजे बापरे एवढं स्पीडनी कसं काय काम होतं आहे. तसं पण एवढ्या स्पीडनी जर कामं होत असती तर विचारायच नको, मजा आली असती, भारी वाटलं असतं. तर मग लगेच लगोहात किचन पण पुसून घेतला, म्हणजे पुसून म्हणजे धुवूनच घेतला. काही एवढं खराब नसते, रोज रोज कसं उलटं रोजच्या रोज क्लीन केलं ना की नाही एवढं खराब होत. तर मग मी पूर्ण असं व्यवस्थित धुतलं वगैरे त्याला. आणि तिकडं एकदम साईडला पूर्ण किचनवरती पाणी नाही होत, कारण आहे ना तिकडे एक होल आहे ना, त्या होलमधून पाणी खाली वगैरे येतं, मग खाली खराब होतं. त्यामुळं मग मी इकडल्या इकडं आपलं किचन धुवून घेते. तर जास्त माझं म्हणजे फोडणीचे वगैरे पण जास्त डाग नसतात बरं का, कारण मी काही एवढे म्हणजे असं जरा फोडणीच्या वेळी गॅस जवळ घेत असते, एवढं असं तेलाचं वगैरे काही उडत नाही आणि एवढं चिकट वगैरे होतं नाही. आणि वरच्यावर धुवून घेते मी साबणाने नाही, ते एक स्प्रे पण आहे बरं का माझ्याकडं, तो अर्बन वाईप्सचा ना, मी ऑनलाईन एक घेतला होता, छान आहे तो स्प्रे. तो पण मी ना कधी कधी तो पण मारते, त्याने एकदम क्लीन, आणि एकदम क्लीन होतं आणि चांगला आहे तो स्प्रे. बाथरूममध्ये पण आपण मारला ना, नळं वगैरे म्हणजे कसले स्टीलचे नळ असले ना तर क्षार वगैरे असतात ना त्याच्यावर थेंब, ते सगळं निघून जातं. तर इथं मी तो नाही यूज केला. तर किचन आवरून झाल्यावरती मग झाडून राहिलं होतं, तर पहिलं झाडून घेतलं. आणि ही इथं मुलांची खेळणी वगैरे सकाळच्या असतातच पडलेली, तर ते आवरतात, त्यांना त्या सांगितलं ना, रुद्रांश आवरतो सकाळचं, पण आज मला जरा उशीरच झाला होता सगळ्याच कामांना. तर मग सईला म्हटलं की ही तिथं ना कडल त्यांचं एक बॉक्स आहे खेळण्याचं, त्या बॉक्समध्ये त्यांची सगळी खेळणी असतात. त्यांना सांगितलं ना तिथं बॉक्समध्ये ठेवून या का, ते बरोबर ठेवतात. तर सईनी मग तिला मी सांगितलं की जा बाळा तुझी सगळी खेळणी बॉक्समध्ये ठेव, तर ती बरोबर <laughs> करत होती, सगळं ठेवलं, पण तिला बॉलसोबत खेळायचं होतं. हा बॉल आहे ना, भाभींचा मुलगा आहे ना तो आरव, त्यांनी जाता जाता सईला दिला. ते म्हटले की राहू दे सईला, आता एवढं कुठं न्यायचं, तर मग सईला दिला तो बॉल. तर ती त्या बॉलबरोबर चांगली खेळती, तिच्या म्हणजे तिला ऑलरेडी 2 बॉल आहेत पण त्याबरोबर नाही खेळत, तर ह्या बॉलबरोबर ती <laughs> खेळती कालपासून, कारण तो आरवने दिला आहे ना, मग ती दादाचा बॉल आहे, दादाचा बॉल आहे, तर खेळती त्या बॉलबरोबर ती चांगली. तर आता बेडरूम झाडायचं राहिलं, बेडरूम झालं का मग किचन झाडून झालं का अजून फरशी पुसायची. आणि अजून काय सई म्हणजे सई झोपवरती आलेली नाही, नाही तर झोपव आली का मग खूप त्रास देती सारखं उचलूनच. आज तरी ठीक आहे, आज एवढी हे नाही ती, नाहीतर रोज कसं एका हातात सईला घ्यायचं कडवरती आणि एकीकडून झाडू, एकीकडं काय असेल ते पसारा उचलायचा असं असतं. पण आज तिने एवढा त्रास दिला नाही.
काय माहिती, तिला वाटलं असं की हो, आज आईला शूट करायचं आहे ना, म्हणजे ती बघत होती आई मोबाईल कुठे ठेवती, काय करतीये, त्याच्यामुळं आज ती शांत बसली. उलटं त्या मोबाईलमध्ये जाऊ जाऊ पाहत होती काय. तर हे ना रताळी आहे, यांनी आणली होती, बरीच होती. मग ती ना त्या पिशवीतच मी अशी फक्त सोलून, म्हणजे पिशवी हे करून उघडून तिथंच ठेवली होती. तर आता झाडून झालं, झाडून झाल्यावरती म्हटलं लगेच लगोहात फरशी पण पुसून घ्यावी. नाहीतर मी शक्यतो सई झोपल्यावर पुसत असते, पण आता होता थोडासा टाईम, ती शक्यतो एक दीड, दीडला, दीड दोनला झोपती ना सई. तर मग म्हटलं होता टाईम, तर मग चला म्हटलं. 12:30 1 वाजले होते तरी पण एवढं उरकता उरकता मला मग घेतली फरशी पुसायला. तिला वरतीच बसवलं, म्हटलं खाली उतरू नको, वरती बस. तशी बसती ती पोरांना, म्हणजे दोन्ही मुलांना माझ्या माहिती आहे की आई फरशी पुसत असताना ते दोघं कोचवर नाही तर आतमध्ये बेडरूममध्ये बसत असतात. मग आता सई वरतीच बसली, तिला बॉल पण दिलाय, म्हटलं तिथंच खेळ. आणि मी ना हे फरशी वगैरे पुसण्यासाठी ना ते पोछे वगैरे भेटतात ना, ते नाही यूज करत. म्हणजे आजकाल सगळेच करतात, केला पण पाहिजे वेळेला. पण आहे ना, मी 2 वेळा आणली बरं का, पण मला ते यूजच करता येत नाही. आमच्या यांनी मला दाखवलं होतं कसं यूज करायचं, पण नाही जमत. तर फरशी पण माझी झाली पुसून लवकर. आणि पहा मग किचन वगैरे पण व्यवस्थित पुसल्यावरती छान वाटतं. मग नंतर घेतलं सईला झोपायला, म्हटलं चला झोपली तर झोपल, पण ती खूप नाटकं करते झोपायच्या टायमाला, नाही झोपली ती. तिने आज पार मला 1:30-2 वाजवले झोपायला. मग फायनली कशी तरी ती झोपली. मग म्हटलं तुम्हाला तो एक व्हिडिओमध्ये मी देणार होते ना एक, मी त्या दिवशी काय घेतलं गावात गेले तेव्हा, तर ते नाही म्हणता म्हणता माझ्या लक्षातच नाही. तर ते राजलक्ष्मीमधून मी एवढं नाही काय आणलं, पण बघा हा एक म्हणजे कुर्ती, ही टॉप म्हणण्यापेक्षा कुर्तीच अशी लॉंग कुर्ती आहे. तर डेली यूजसाठी व्हाईट कलरमध्ये नव्हती माझ्याकडे ना, तर मग असा छान वाटतो कधी वाटलं तर असं व्हाईट वगैरे कलर, तर म्हणून मग मी ही घेऊन आले. एक छान आहे, सॉफ्ट एकदम, अस्तर पण आहे आतमधून त्याला, आणि फक्त 200 रुपयाला. तर पुढं ना मी सईसाठीच आणले हे छोटे छोटेसे टी शर्ट, छान आहे, त्याच्यावर लिहिलं BTS power. तर म्हटलं आता चला आपण हे करतोय ना, तर तुम्हाला माझ्या पण व्हिडिओच्या कधी कधी BTS मी दाखवेन. खरंच आहे, खूप म्हणजे खूप आपण म्हणतो पण याच्यात खूप अवघड आहे एडिटिंग वगैरे, खूप डोक्याला हेडॅक आहे, पण आता खरं कष्टाचं काम आहे इथं खूपच. तर राहू दे ते. तर बघा हे एक दुसरं टी शर्ट छान आहे, हे पण मला खूप आवडलं, हे तर खूप आवडलं. आणि ना त्याचा कपडा पण आहे ना एकदम सॉफ्ट आहे, एकदम छान असं वाटते, छान मला पण छान दिसत होतं ना. तर नागपंचमी, हो, नागपंचमी दिवशी बघा एक पार्सल आलं, तर तुम्हाला म्हटलं मी दाखवल दाखवल. फ्लिपकार्टवरून मी एक ड्रेस ऑर्डर केला होता. मी शक्यतो नाही करत, पण हा ना कोणता अंगरखा पॅटर्न, तर थोडासा वेगळा मला वाटला आणि म्हणजे पूर्ण सेट होता, दुपट्टा, पॅन्ट आणि ही कुर्ती. तर ती मला जरा जास्तच मोठी झाली, ती जरा अल्टर करावी लागेल जास्तच. तर 500 रुपयाला बसला मला हा, म्हणून मग मी घेतला. बघा, ही एक पॅन्ट त्याच्यावरची छान आहे, मोठी आहे, पण त्याला भरपूर अल्टर करावं लागणार आहे. आणि हा दुपट्टा, ओढणी छान आहे, पण ओढणी तर म्हणजे ओढणी आणि जी पॅन्ट आहे ना ती कशावर पण असं मॅच मिसमॅच होऊ शकते बा असं. जर हे अशी किंवा आपण आता ऊन वगैरे बाहेर चाललो, स्टोल म्हणून पण घेऊ शकतो. शक्यतो आजकाल ओढण्या असंच, मी तर ओढण्याच घेते स्टोल म्हणून जास्त करून. तर नंतर ते नाही का एका स्टोअरमध्ये गेलतो आम्ही राख्या वगैरे घ्यायला, तर तुम्हाला म्हटलं राख्या दाखवाल, तर त्या माझ्या लक्षातच नाही. तर पहा, ह्या अशा राख्या आहेत, एकदम नाजूक पण एकदम छान आणि हातांना खरंच छान दिसतात. आणि जरा वेगळं वेगळं पॅटर्न घेतला मी, म्हणजे शक्यतो धागा नेहमी लाल वगैरे असंच राहतो ना. तर पहा, ही पण छान आहे ना रुद्राक्षीमध्ये. तर माझ्या रुद्राक्षासाठीच मी ही घेतली, रुद्राक्षाचीच काय राखी. तर ही एक असं वेगळा कलर, धाग्यांचा पण वेगळा आणि याचा पण म्हणजे वेगळी. आणि हा कंगवा, मला ना असा मोठ्या दातांचाच कंगवा म्हणजे कम्फर्टेबल वाटतं विचरायला पण, आणि केस पण त्याच्यात असे लई तुटत वगैरे नाही. 10 रुपयालाच बसला मला हा बघा. आणि ना त्याला दोन्ही साईडने पण म्हणजे असे दात आहेत, काही जरा जवळ आहेत आणि काही थोडेसे लांब आहेत. आणि हे एक मला तिथं आवडलं लटकन, असं छान वाटतं. दोन्ही साईडने त्याला बाप्पा आहेत, 20 रुपयाला, पण छान वाटलं असं लटकायला वगैरे घराच्या बाहेर वगैरे किंवा असं गाडीत छान वाटतं. तर दाखवलं मी तुम्हाला काय घेतलं त्या दिवशी. आता मी जेवण करते, कारण 3:15 3:30 झाले होते, तर जेवायचा टाईम झालेलाच होता. तर आत्ताशी सकाळपासून आत्ता मी किचनमध्ये आले, कारण सईला झोपवलं तिकडंच होते. आणि मग नंतर तो व्हिडिओ केला शॉपिंगचा. आणि मग आता जेवण करतेच मी. जेवणात काय आज चपाती आणि कोबीची भाजी आहे. तर चला तुम्ही पण या जेवायला. तर चला आता मी जेवण करते. जेवण झालं आणि मग बाहेर आले. तर सकाळचा केक काही खाला नव्हता, तर म्हटलं आता पाव खाऊन. तर म्हणजे मला तो खूप आवडतो बरं का, पण मी नेहमी घेत नाही, कारण काय होतं आहे, सारखं सारखं बाहेरचं खाल्लेलं पण चांगलं नाही ना. आपण खाल्लं की मुलं पण तसंच खातात. तर मग आजच घेतला, 5 होते सकाळी, त्यांनी दोघांनी खाले 3 आणि मी आत्ता एक खाला. आणि आता नंतर रुद्रांशसाठी एक ठेवला आहे, शाळेतून आला तर मग त्याला पुन्हा एखादा म्हणून मग. तर छान होता बरं का, पण एकदम ताजे असतात त्यांचे केक. तर आत्ता वाजले होते 4:30. मग दूध गरम करायला ठेवलं, सई पण उठली होती. तर सईला उठल्यावर जेवायचं होतं, तर तिचं ठरलेलं आहे, उठलं का तिला मध आणि चपाती असं हवं असतं. वर नाही बसवणार मी, तिला खालीच घेणार आहे जेवायला. तर हे पहा, म्हणजे ओरिजिनल मध आहे आतमध्ये, पण डुप्लिकेट मधाची बॉटल आहे. पण हे ऑर्गॅनिक आहे, डायरेक्ट झाडाचं पोळचं नसतं का ते, तेच डायरेक्ट काढलेलं मध आहे. तर 5 वाजले, 5:15 झाले. आमचा दादा पण आला. असे म्हणते दादा आला, दादा आल्या आल्या पहा, त्याला माहिती बरोबर आईच्या हातात मोबाईल आहे, तर लगेच हाय करायला सुरुवात केली. तर तो फ्रेश होतोय, तर मी थोडीफार भाजीची तयारी करत असते, कारण नंतर मुलांना बाहेर घेऊन जायला लागतं जरा वेळ खेळायला आणि मी सोबत असते त्यांच्या, परत अभ्यास, म्हणून मग मी आता जायच्या अगोदर जरा म्हटलं भोपळा कट वगैरे करल. आणि पहा रुद्रांशला एक केक देत होते, तर सई लगेच दुसरी प्लेट घेऊन आली, आई मला पण हवं आहे, मला पण हवं आहे. तर रुद्रांशला म्हटलं तिला पण थोडासा दे. तर मग मी भोपळा कट केला असा छोटासा, असा जरा लपथपीतच करतो, आम्हाला तसंच आवडतो. आणि मुगाची डाळ भिजत घातली, मुगाचीच घालतो, काही हरभऱ्याची घालतात. त्याची हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणा बारीक करून ठेवले मिरची मी. मग आता हे झाकून ठेवते आणि मुलांना बाहेर घेऊन जाते. तर पहा मुलं आलीत बाहेर खेळतात छकुली दीदी क. तर सईला ना मुलांमध्ये गेलं का खूप मजा वाटते. आणि रुद्रांश ना दोघंजण आतमध्ये व्यवस्थित नाही खेळत, पण बाहेर आले का दोघंजण एकदम मस्त खेळतात. तेव्हा छकुली लगेच म्हणते नमस्ते, तिथून त्यांना पण आवडतं. मग कधी कधी म्हणतात का गं दीदी आज नाही शूट करत असं तसं. म्हटलं आता शूट नाही, आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे. म्हटलं सकाळपासून मी खूप शूट केले. तर पहा सई ना असं थोडं थोडं आहे ना पटकन एखादा शब्द नवीन बोलली ना का तिला खूप नवल वाटतं. ती म्हणते सई किती छान बोलती ना दीदी, तिला खूप आवडतं असं. बघ कशी हाय करते. तर पहा इथून हा एक कुत्रा पहा ना किती डेंजर दिसतंय. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. तर मुलं त्याच्याकडेच पाहत होते. तर चला याच विषयावरती आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते, कारण आता संध्याकाळी आता व्हिडिओ पण खूप मोठा होईल. तर मी तुम्हाला दाखवलं माझा मुलगा शाळेत गेल्यापासून मी दिवसभर काय करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.